सध्या जो आपल्या महाराष्ट्रात ओला दुष्काळ पडलेला आहे आणि त्याच्यामुळे शेतकऱ्यांच्या शेती पिकाचं अतोनात नुकसान झालेलं आहे, तर यासाठीचे nuksanbharpaiचे निकष काय आहेत, त्याच्यामध्ये कोरडवाहूला किती, बागायतीला किती आणि फळबागेला किती, त्याचबरोबर हेक्टरी मर्यादा किती असणार आहे आणि मागच्या वर्षीच्या तुलनेत या वर्षी नेमकी काय तफावत आहे हे आपण अगदी सोप्या भाषेत जाणून घेऊयात. नमस्कार, मी Dnyaneshwar Kharat Patil. जुलै आणि ऑगस्टमध्ये महाराष्ट्रामध्ये जवळपास 14 ते 15 लाख हेक्टरवर शेती पिकांचं नुकसान झालं होतं आणि ऑगस्ट नंतर जो आता सप्टेंबर आहे, या सप्टेंबरमध्ये मागच्या 4 दिवसाचं 4 लाख हेक्टर म्हणजे असं टोटल जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर या 3 महिन्यामध्ये जवळपास 20 लाख हेक्टर इतकं शेती पिकांचं नुकसान झालेलं आहे आणि ही आकडेवारी सरकारी आहे. याचा अर्थ प्रत्यक्षात दुपटीनं असू शकतं अशा पद्धतीची परिस्थिती आहे. आता याला जी nuksanbharpai मिळणार आहे यासाठीचे निकष कसे आहेत, तर याला कोरडवाहूला किती, बागायतीला किती आणि फळबागेला किती आणि हेक्टरी मर्यादा किती हे जाणून घेऊ. 2025चा जो सुधारित GR आहे त्याप्रमाणे कोरडवाहू अर्थात जिरायत जर तुमचा असेल तर तुम्हाला 8,500 रुपये प्रति हेक्टर प्रमाणे nuksanbharpai मिळेल. आता 8,500 मध्ये सरकार म्हणते 25% टाका, 30% टाका आणि 35% टाका आणि 50% टाका, म्हणजे 8,500 रुपये हेक्टरी आणि जितकं टक्के असलं म्हणजे 50% असलं मग 4,000 रुपये हेक्टर तुम्हाला मिळणार, हे तुम्हाला लक्षात घ्या. त्यानंतर येतं बागायती, तर बागायतीला 17,000 रुपये प्रति हेक्टर प्रमाणे nuksanbharpai मिळणार आहे. त्याचं सुद्धा तसंच जितकी टक्केवारी पडणार तितक्या टक्केवारीनुसार 17,000चे तितके टक्के काढण्यात येणार आणि ते तुमच्या खात्यात टाकण्यात येणार. त्यानंतर फळबाग जे आहे तर फळबागेला 22,500 रुपये प्रति हेक्टर प्रमाणे nuksanbharpai मिळणार, मग त्याचं सुद्धा पर्सेंटेज नुसारच. आता हे झालं हेक्टरी nuksanbharpai फळबाग, जिरायत आणि बागायत. आता विषय असा आला की किती हेक्टरची मर्यादा आहे, तर ती 2च हेक्टरची मर्यादा आहे, 2 हेक्टर पर्यंतच आहे. आता मागच्या वर्षी काय होतं तर निवडणुका होत्या, त्याच्या आदल्या वर्षी निवडणूक जिंकायची होती, जे काय पक्ष फोडाफोडी केली होती त्यातनं शेतकऱ्यांच्या मनामध्ये जरा चांगली प्रतिमा निर्माण करायची होती, म्हणून सरकारनं काय केलं की 2022, 23 आणि 24 पर्यंत नुकसान भरपाईची जी हेक्टरी मर्यादा होती ती 3 हेक्टर पर्यंत नेली होती आणि त्याचबरोबर जे निकष होते म्हणजे जी nuksanbharpai होती म्हणजे जी 8,500 रुपये होती ती 13,600 वर नेली होती, जी 17,000 रुपये होती ती 27,000 रुपये नेली होती आणि जी 22,500 फळबागेची होती ती 36,000 रुपयावर नेली होती. तर याच्यामध्ये कोरडवाहू, फळबाग आणि बागायती या शेतकऱ्यांचं मागच्या वर्षीच्या तुलनेत या वर्षी लाख लाख रुपये हेक्टरी नुकसान होत आहे, म्हणजे 2 हेक्टरच्या मर्यादेमध्ये, म्हणजे एका हेक्टरचे ते पैसे कमी येत आहेत आणि 2 हेक्टरचे जे मिळत आहेत त्याच्यामध्ये सुद्धा कपात करण्यात येते आहे. याच्यामुळं सरकार गेंड्याच्या कातडीचं आहे, त्याचं शेतकऱ्याकडे लक्ष नाही, फक्त सत्ता मिळवणे आणि ती सत्ता 5 वर्ष उपभोग घेणे आणि आपण सगळ्यांनी मजा मारणे अशा पद्धतीचा हा राज्याचा कारभार चाललेला आहे. या राज्यामध्ये कोणीच सुखी नाहीये आणि शेतकरी तर प्रचंड दुःखी आहे, कारण की तुम्ही आता सध्याची परिस्थिती बघताय की कशा पद्धतीने शेतकऱ्यांच्या शेती म्हणजे कपाशीच्या इथपर्यंत पाणी आलेले, फक्त शेंडे उघडेत, शेतकरी पोहतायत, अनेक शेतकऱ्यांचं सोयाबीन अख्खं पाण्यानं भरलंय, सगळं होत्याचं नव्हतं झालंय, तर तो गारा असा छातीला मारून घेतोय, ऊर बडवतोय की बा कशाला दिला शेतकरी जन्म, कसं जगू, पुढं कसं जाऊ, अशी प्रचंड वेदना या सगळ्या गोष्टी आहे. परंतु या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याला त्याचं काही सोयरसुतक नाहीये, काही घेणदेणं नाहीये. इतका निगरगट्ट, इतका असंवेदनशील मुख्यमंत्री याच्या आधी बघितला नाही. भगवंत मान आम आदमी पार्टीच्या पक्षाचा माणूस, पंजाबचा मुख्यमंत्री, तिथं भाड आली, तिथं त्या माणसानं 20,000 रुपये प्रति एकर प्रमाणे nuksanbharpai दिली आणि हा गडी 2,500 रुपये प्रति एकर प्रमाणे nuksanbharpai, म्हणजे 2,000 रुपये प्रति एकर प्रमाणे nuksanbharpai देतो आहे. काय म्हणावं तुम्हाला, काय बोलावं तुमच्याविषयी. महाराष्ट्रामध्ये सोयाबीनचं क्षेत्र 49 लाख हेक्टर आहे, 38 लाख हेक्टर कपाशीचं क्षेत्र आहे. या सगळ्या क्षेत्राचा दिवाळा निघायची वेळ आली तरी सुद्धा सरकारला जाणीवच नाही. धन्यवाद.